अमरावती येथे अखिल भारतीय सॉफ्टबॉल आंतरविद्यापीठ स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती आणि शिवाजी विज्ञान महाविद्यालय अमरावती यांच्या संयुक्त विद्यमानाने अमरावती येथे अखिल भारतीय सॉफ्टबॉल आंतर विद्यापीठ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेमध्ये भारतातील 107 महाविद्यालयातील संघांचा समावेश होता. यामध्ये संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या संघाने सुवर्ण पदक प्राप्त केले. या संघामध्ये भाऊसाहेब भोरे शिवशक्ती महाविद्यालय बाबुळगाव येथील खेळाडू सर्वेश इंझाडकर, बीएससी भाग 2 या विद्यार्थीचा समावेश होता. त्याने उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केले. त्याबद्दल त्याचा महाविद्यालयाच्या वतीने सत्कार माननीय प्राध्यापक बाळासाहेब धांदे, व्यवस्थापक, शिवशक्ती शिक्षण संस्था कोठा, तसेच महाविद्यालयाचे प्राचार्य माननीय डॉक्टर हेमंत बारटकर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. याप्रसंगी महाविद्यालयातील इतर प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी आवर्जून उपस्थित होते. या खेळाडूला महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक प्राध्यापक डॉक्टर विकास टोणे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच आंतरविद्यापीठ खो खो संघात कुमारी अवंतिका वासनिक, बीए भाग 2 ची विद्यार्थिनीचा समावेश झाल्याबद्दल उपस्थितांनी तिचे सुद्धा कौतुक व सत्कार केले.